राहुरी तालुक्यातील चिकन विक्रेत्यांविरोधात तब्बल सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा राहता पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणात एका आरोपीस पोलिसांनी अटक केली असून इतर दोघे आरोपी अद्याप फरार आहेत. राहुरी येथील चिकन विक्रेते अब्दुल दौलसा शेख, इब्राहिम अब्दुल शेख आणि यासिन अब्दुल शेख यांनी राहता येथील एका पोल्ट्री व्यावसायिकाकडून चार मार्च दोन हजार चोवीस ते तेरा मार्च दोन हजार चोवीस या कालावधीत मोठ्या प्रमाणावर माल खरेदी केला. मात्र खरेदी केलेल्या मालाची रक्कम परत देण्याबाबत आरोपींनी खोटी आश्वासने देत टाळाटाळ केली. वर्ष उलटूनही पैसे न दिल्याने आपली फसवणूक झाल्याचे लक्षात आल्यानंतर संबंधित पोल्ट्री व्यावसायिकाने दहा ऑगस्ट रोजी राहाता पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. या फिर्यादीवरून पोलिसांनी सव्वीस लाख चौऱ्याऐंशी हजार रुपयांच्या फसवणुकीचा गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक सोमनाथ वाकचौरे, विभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती यांच्या मार्गदर्शनाखाली राहाता पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन चव्हाण आणि पोलीस उपनिरीक्षक शरद लेंढे यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपी याशीन शेख याला जेरबंद केले. आरोपी याशीन शेख याला राहता न्यायालयासमोर हजर केले असता न्यायालयाने त्याला कोठडी सुनावली आहे. दरम्यान इतर दोन्ही आरोपी फरार असून त्यांचा शोध सुरू आहे. या घटनेने परिसरातील पोल्ट्री व्यावसायिकांमध्ये खळबळ उडाली आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून फिर्यादी हे राहता पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल होऊन आरोपीला अटक करा ही मागणी करत होते. मात्र राहता पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन चव्हाण यांनी या प्रकरणाकडे कानाडोळा केला. वेळोवेळी आरोपीबाबत पोलिसांना माहिती देऊनही पोलीस आरोपींना का अटक करत नव्हते? या प्रकरणात पोलिसांना काही फायदा झाला का? यासह अनेक प्रश्नांची उत्तरे अनुत्तरित आहेत. बाकी फरार असलेल्या आरोपींना पोलिसांनी तात्काळ अटक करावी अशी मागणी स्थानिकांकडून केली जाते आहे. याविषयी एस_न्यूज_मराठी वाहिनीने घेतलेला ब्युरो रिपोर्ट.